चला, मी घेतले इथे 3 बटाटे आणि आता काय बनवायचं ते बघूया. इथं ज्यूसचं पण सगळं सामान घेतलेलं, आवळा, कोथिंबीर, बीट. इथं मी बटाटे उकडायला टाकले. 2 बटाटे घेतले, एक बटाटा ठेवला आणि इथं मी तांदळाचं पीठ घेतलं, हे बघा. आणि हे चीज आहे, आता ते सगळं मोकळं करून घेते आहे. हे बघा, असं मोकळं केलं आणि हे बटाटे आता मी सगळं बारीक करून घेणार आहे ह्या मेकरने. हे बघा, असं बारीक करून घेणार आहे आणि चवीपुरता थोडंसं मीठ टाकलं, हे बघा. आणि इथं थोडंसं तिखट टाकलं, लाल मिरची पावडर, हे बघा, अशी थोडीशी लाल मिरची पावडर टाकून दिली आणि आता सगळं मी मिक्स करून घेणार आहे, हे बघा. आणि हे अशी बटाट्याची मी अशी पापडी बनवली हातावर, मस्त अशी चानकी बनवून घेतली आणि हे चीज त्याच्यात आता भरून असे गोल गोल हे बॉल करणार आहे. बघा गोल, हे बघा, असे गोल गोल असे बॉल करून घेतले सगळे मी असे बनवून घेणार आहे आता. हे बघा, इकडे आपण कढई पण ठेवली तेल तापायला आणि हे बॉल करून घेतले आणि हे तांदळाचं पीठ. तर हे लहान मुलांसाठी मी बनवले आहे. तर उपासाला जर आपल्याला खायचं असेल तर इथं आपण साबुदाण्याचं नाही तर वरीचं पीठ आपण घेऊन आणि असे पीठ लावू शकतो. हे बघा, असे तळून घेते. आणि हे आपले चीज बॉल खायला पण टेस्टी क्रिस्पी असे चीज बॉल आहे. हे बघा, खूप छान लागतं खायला. आणि इकडे मी आता सगळे एक एक करून असे बनवून घेतले. हे बघा, पिठामध्ये सगळं असं हे करून घेते, घोळून घेते. बघा, असं घोळून घ्यायचं, पीठ सगळीकडे लागून जातं मग. आणि हे बघा, असे तळून क्रिस्पी असे खमंग झालेले आहे आपले चीज बॉल. हे बघा, तर कसे वाटले हे चीज बॉल मला नक्की सांगायचं आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि छान छान अशा कमेंटसुद्धा करा. तर हे बघा, मी ते सगळे तळून घेतले मस्त. हे बघा, बघू शकता. तर इकडे आपले सगळे असे तळून झालेले आहे, हे बघा. आणि इकडे मी ज्यूस पण बनवलं, सगळं बीट, आवळा, गाजर, कोथिंबीर सगळं असं हे ज्यूस बनवलं, दळून घेतलं मस्त मिक्सरला बारीक आणि असे चाळणीने चाळून हे बघा गाळून घेतलं. बघा, मस्त असं गाळून घेतलं आणि छान लागतं ज्यूस पण.
केस गळत असतील तर हे मस्तच आहे, छान. आवळा आहे त्याच्यामध्ये, गाजर आहे, कोथिंबीर, कढीपत्ता सगळं टाकून मी असं दळून घेतलेलं आहे. हे बघा, केस गळत नाही, मदत होते आपल्याला. आणि हे बघा आपलं ज्यूस कसं झालं मला नक्की सांगायचं. चला मंडळी, बाय. चला मग.